कला महोत्सवाच्या एका उद्घाटन कार्यक्रमास उपस्थित गुहागर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार नातूसाहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित पत्रकार बांधव आणि चिपळूण शहरातील आणि जिल्ह्यातील, रत्नागिरी जिल्ह्यातील उपस्थित नमनप्रेमी, मला परवा याचं निमंत्रण मिळालं त्यावेळी सांगितलं की बाबा कलाकारांना कुठंतरी म्हणजे प्रोत्साहन देण्यासाठी हा कार्यक्रम आहे आणि कलाकारांना त्यात शुभेच्छा देण्यासाठी आपण उपस्थित राहावं. मी त्यांना त्याच वेळी सांगितलं, म्हणजे सगळे आम्ही अधिकारी त्यांच्यापेक्षा आणि या नमन महोत्सवाच्या या उद्घाटनाला त्यामुळे उपस्थित राहायला म्हटलं की आपल्याला आवर्जून जावं लागेल. सगळ्यांना सांगायला एक चांगलं मला वाटतं की म्हणजे एक चांगली गोष्ट आहे की रत्नागिरी जिल्ह्यातल्या या नमन उत्सवाला एक मगाशी सांगितलं की राजमान्यता देण्यात आली, परंतु एक कुठेतरी एक गोष्ट लक्षात येते की ज्यावेळी मी मगाशी एक पुस्तक होतं त्यावेळी मी मानदेशातलं आहे, माणदेश माणूस पुस्तक होतं ते मानदेशातलं, की ज्यावेळी राज्याची लोककला कुठली हे जर आपण विचारात घेतलं जातं तर तमाशा किंवा वेगवेगळ्या गोष्टीची नावं पुढे येतात, परंतु बऱ्याच लोकांना येऊन महाराष्ट्रातल्या इतर कोपऱ्यातल्या लोकांना नमन नावाची लोककला आहे किंवा आपल्याकडे सिंधुदुर्गला जी दशावतार होती ती लोककला आहे किंवा आपल्याकडे शिमग्याच्या सणामध्ये जे काही शंकासूर वगैरे येतात हे आहे, हे आम्हालाही माहीत नव्हतं. म्हणजे सांगायचा भाग मगाशी सांगितलं मी परदेशवारी करतोय, परंतु ही जी कला जरी आता राज्यमान्यता होत आहे ती कुठंतरी आपल्याला महाराष्ट्राच्या इतर भागात आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आपली लोककला अशी अशी आहे ही पोहोचवणं तितकं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
प्रज्वलित होत आहे. यातून विचारांचा प्रकाश, संस्कृतीचा प्रकाश, परंपरेचा प्रकाश आपल्याला प्राप्त होत आहे. लोककलावंतांनी आपल्या विचारांची ज्योत गावोगावात प्रज्वलित केली, लोकांचं प्रबोधन केलं, मनोरंजन केलं आणि त्याचंच प्रतीक म्हणून या ठिकाणी ही दीप प्रज्वलन मातीचा गौरव आहे, अभिमान आहे. लोककलावंत या मातीचं वैभव आहे आणि म्हणून नमन lokakala महोत्सव आज आमच्या कोकणची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चिपळूण नगरीमध्ये होत आहे. पक्षाने प्रभावशाली अल्पावधीतच या चिपळूणच्या जनतेने नागरिकांना समाधान देण्यासाठी आपलं चिपळूण नगरपालिकेचे प्रत्येक सामाजिक, सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रामध्ये आपलं नेहमी सहकार्य असतं. क्रीडा, सांस्कृतिक अशा अनेक
आज खरोखर एक चांगली गोष्ट आहे की शासनाने त्याला आज गेल्या वर्षभरात अनेक कार्यक्रम या ठिकाणी झाले, वेगवेगळे खेळ झाले, नाट्यप्रयोग झाले, कार्यक्रम झाले, समारंभ झाले. पण आज ह्या ठिकाणी मला आनंद वाटतोय की नमन महोत्सव ह्या ठिकाणी शासनाच्या वतीने भरवलेला आहे. गेल्या वर्षी रत्नागिरी झाले, यंदा आता चिपळूण आहे. खेद एकच वाटतो की आज जशी उपस्थिती पाहिजे त्याप्रमाणे आज उपस्थिती दिसत नाही. अर्थात त्याला कारण पण आहे, मी लोकांना दोष देत नाही. आत्ता परीक्षांचं म्हणजे हंगाम सुरू झाला आहे, 1 तारखेपासून परीक्षा आहे. परवा सगळ्यांनी आता म्हणजे बोलल्याप्रमाणे गेले 15 दिवस सगळे आपापल्या पालखीच्या याच्यामध्ये मग्न होते. आपण दारामध्ये पालखी येत होते, वेगवेगळे कार्यक्रम आपण करत होतो आणि त्यामुळे थोडे उन्हाळ्याचे पण दिवस आहेत, थोडे वेळेचं पण भान अनेक लोकांना असल्यामुळे आजच्या कार्यक्रमाला तशी मंडळी ते फार आलेली नाहीत. तरीसुद्धा पुढचे 2 दिवस आहेत, त्या 2 दिवसामध्ये आपण कसर निश्चितपणे भरून या ठिकाणी आपण देऊया. कारण शेवटी जर प्रेक्षक नसले तर ते कलाकार या व्यासपीठावर जे आपली सेवा इथे बजावतात किंवा सेवा दाखवतात किंवा कला दाखवतात त्याला जर प्रतिसाद मिळाला नाही, मग टाळ्यांचा कडकडाट असेल, शिट्यांचा असेल, अनेक म्हणजे लावणी म्हटली की शिट्या असतात, आपण शिट्या वाजवत नाही, पण आपण त्याला भरभरून दाद देतो, टाळ्याने वावा म्हणतो. तशी दाद या कलाकारांना मिळणे फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणून जसे या व्यासपीठावर कलाकार असतात त्याचबरोबर सभोवती सुद्धा चांगले दाद देणारे दर्दी प्रेक्षक कला तिथे असले पाहिजेत.